नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज आपण छानशी एक रिडिंग घेऊन आलोय जी आहे बाप्पांची. आणि बाप्पा ह्या अंगारकी संकष्टीला तुम्हाला कोणता संदेश देत आहेत, कोणता आशीर्वाद देत आहेत, काय मेसेज आहे तुम्हाला द्यायचा आहे जो बाप्पांनी तुमच्यासाठी पाठवलेला आहे तो मी घेऊन आली आहे. आणि ही रिडिंग छानशी अशी रिडिंग सर्वांनी पूर्ण बघा, पूर्ण ऐका. काही महत्त्वाचे मेसेजेस तुमच्यासाठी असतील, कारण यामध्ये इंट्युटिव्हली जे मला मेसेजेस येतात त्यामधून मी काही कार्ड्स जे आहेत ते मी केलेले आहेत आणि त्या कार्ड्सप्रमाणे ह्या कार्ड्समध्ये जे जे मेसेजेस येतात ॲज अ मेडिटेशनमधून इंट्युटिव्हली जे मेसेजेस येतात आणि अगदी स्मरून परमेश्वरांना, बाप्पांना आणि dattgurunना, तर या सगळ्या मेसेजेसमधून तुमच्यासाठी जो महत्त्वाचा मेसेज आहे किंवा तुम्हाला आत्ता जे करणं खरंच महत्त्वाचं आहे, तुमच्यासाठी कोणता मेसेज दिला जातोय हे या कार्ड्समधून तुम्हाला सांगितलं जाईल. तर तो तुम्ही अगदी शेवटपर्यंत हे मेसेजेस ऐका आणि तुम्हाला जे काही मेसेजेस तुम्हाला दिले जाणार आहेत आणि जो काही मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश आहे, कोणतीही गोष्ट, कोणतंही काळ, वेळ, योग हे आपण मानतोच, पण त्या योगानुसार, काळानुसार, वेळेनुसार ती ती वेळ ठरलेली असते, ते ते ठिकाण ठरलेलं असतं आणि ती ती योग्य सोलसुद्धा ठरलेल्या असतात की त्या सोल, या सोलनं या सोलपर्यंत कोणता मेसेज पोचवायचा आहे आणि काय पुढे न्यायचा आहे. तसंच या मेसेजेसमधून तुम्हाला मी पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे जो मेसेज बाप्पांनी तुमच्यासाठी दिलेला आहे. ओके, ठीक आहे. तर बघूया आपण हा कोणता असा मेसेज आहे जो तुमच्यासाठी दिलेला आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि हे कार्ड्स असेच आहेत. मी हा मेसेज तुमच्यासाठी उघडते. सगळ्यात महत्त्वाचा मेसेज आहे बघा, घरातील बैठक खोलीमध्ये मोरपीस लावायचं आहे. आणि घरातील जी तुमची बैठक खोली आहे, तुमचा जो हॉल आहे किंवा तुमचं जे काय आपण एंट्रन्स आत करतो, घरामध्ये प्रवेश करतो आणि त्या प्रवेशद्वारातून आत आल्याबरोबर जे बाहेरच्या लोकांची किंवा बाहेरची जी एनर्जी आहे जी आत येताना प्रवेश करताना त्याचं लक्ष मोरपिसावर जावं अशा ठिकाणी तुम्ही मोरपीस लावण्याची गरज आहे असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. कारण तुमच्या घरात मोरपीस हे लावणं, कारण नकारात्मक एनर्जीज कोण आपल्या घरामध्ये कोणत्या हेतूने कोणत्या दृष्टिकोनाने आत घरामध्ये प्रवेश करतं, त्यांचा दृष्टिकोन काय असतो किंवा आत येताना त्याची एनर्जी काय असते हे आपल्याला माहीत नसतं. आपण काय जे काय आहे अतिथी देवो भव म्हणून आपण आपली ही संस्कृती आहे, आपली ही परंपरा आहे, आपण त्याप्रमाणेच करायचं. पण त्याच्याबरोबर येत असताना काही एनर्जीज त्याच्या माध्यमातून किंवा त्याच्याबरोबर येत्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि त्यांना तिथंच रोखण्यासाठी, बाहेर हे करण्यासाठी या गोष्टी करायच्या आहेत. तर हा मेसेज तुम्हाला दिला जातोय की तुमच्या घरात तुमचं जे बैठकाची जी खोली आहे, जिथं तुम्ही म्हणजे प्रवेशद्वारातून आत येताना जी खोली आहे, जे हॉल आहे तुमचा असेल जिथं आहे, तिथं तुम्ही मोरपीस लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हा मेसेज तुम्हाला इथं खूप महत्त्वाचा दिला जातोय, खूप महत्त्वाचा मेसेज आहे आणि हा तुम्ही फॉलो करायचा आहे, कारण खूप याच्यातून तुम्हाला बेनिफिटसुद्धा मिळणार आहे. ज्या नकारात्मक एनर्जी असतील, तुमचे काही हेल्थचे प्रॉब्लेम्स होत असतील, तुमच्या घरामध्ये म्हणजे पैसा असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी यामध्ये जर कमी हे होत असेल तर तुम्हाला यामध्ये जास्त हे झालेलं तुम्हाला दिसेल. तुमची हेल्थसुद्धा खूप छान होईल आणि घरामध्ये सुद्धा तुमच्या धनाचं हे होईल. तर हे तुम्ही मोरपीस तुमच्या घरामध्ये लावायचे, हा मेसेज तुमच्यासाठी इथं दिला जातोय. तर तुमच्या बैठक खोलीत तुम्हाला मोरपीस लावायचे, खूप सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी प्रवाहित होण्याचा हा मार्ग आहे. तर तुम्ही मोरपीस लावायचं आहे, हा मेसेज तुम्हाला इथं सांगितला जातोय. Thank you so much. <laughs> हा बघा मेसेज आहे. तुम्ही कीर्तन अभंगात दंगवाल, कारण कीर्तनाची अभंगाची गोडी असेल, तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला भक्तिगीतं आवडत असतील, तुम्ही ह्या संगीताशी कनेक्ट होताय आणि येणाऱ्या काळामध्ये हा बाप्पांचा तुमच्यासाठी मेसेज आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही खूप असं तुम्ही अध्यात्म, भक्ती ह्या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतःला दंग व्हाल, म्हणजे तुम्हाला ते आवडेल आणि याचा आवाज, याचं संगीत, याच्या संगीताशी तुम्ही कनेक्ट व्हाल. आणि या सगळ्यामुळं शरीरामध्ये, आपल्या देहामध्ये जे काही 7 चक्र आहेत, ती 7 चक्र ही बंद नसतात, ती हेच चालू असतात, पण ती कधी कधी ब्लॉक झालेली असतात, त्याची एनर्जी लो झालेली असते. तर ती एनर्जी फ्लो करण्यासाठी परत जसं आपलं घर आपण स्वच्छ ठेवतो किंवा घरामध्ये आता जसं पहिलंच कार्ड आलं, घरात मोरपीस लावा, घरात सकारात्मक प्रवेश झाला पाहिजे आणि घरामध्ये छान वातावरण, छान पॉझिटिव्हिटी राहिली पाहिजे, की नाही. तसंच ह्या कार्डचा अर्थ सुद्धा तसाच आहे. कीर्तन अभंगात दंगवाल. जर कीर्तन अभंग आणि याचा नाद जर कानी पडला, त्याचा आवाज कानी पडला, परमेश्वराचं नामस्मरण का आपण घेतलं आणि या भक्तीच्या ह्याच्यामध्ये जितकं दंग तुम्ही व्हाल कीर्तनामध्ये, अभंगामध्ये आणि ह्या संगीताचा आवाज जितका तुमच्या कानातून आत जाईल तितकं तितकं तुमची चक्र हील होतील, हील होत आहेत. आणि त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या तुमच्या जर मी तुम्हाला पहिल्या कार्डमध्ये सांगितलं तुमचे हेल्थचे प्रॉब्लेम्स असतील, सगळं असेल, हे सगळं दूर होणार आहे. पण यासाठी हे काही मी तुम्हाला मेसेजेस दिलेले आहेत ते तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. आणि ह्या कीर्तन अभंगात तुम्ही दंग व्हाल, ह्या म्युझिकशी तुम्ही कनेक्ट व्हा आणि बघा ऐकून. तुम्ही हा सराव रोजची 10 मिनिटं तुम्ही एखादं कीर्तन एखादं भजन निदान लावा, ते ऐका, त्यात दंग व्हा आणि बघा, शांतपणे तुम्ही स्वतःला वेळ द्या आणि तुम्हाला कळेल की तुम्ही आतून सुद्धा शांत होताय. आणि हे जे आहे हे शांत करण्याचंच हे आहे. तुम्हाला जो खळबळाट माजलेला असतो, ह्याने काय म्हटलं त्याने काय म्हटलं, असं झालं तसं झालं, किंवा नकारात्मक एनर्जी ज्याचा तुम्ही नाही आहात, जो तुमचा स्वभाव नाही आहे त्या स्वभावाच्या विरुद्ध वागणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी काही क्रिएट करतात त्या एनर्जीज. तर हे तुम्हाला परत एकदा तुम्हाला अलाइन करण्यासाठी सुद्धा हे खूप काम करतं. तर यासाठी तुम्हाला हा मेसेज दिला जातोय की तुम्ही कीर्तन अभंगात दंग व्हाल आणि तुम्हाला त्या गोष्टींमध्ये तुम्हाला खूप रुची होईल, आवडेल ते तुम्हाला आणि ते त्यामध्ये तुम्हाला खूप छान असा कामही तुम्ही कराल. अन्नदान करा, हा तुमच्यासाठी मेसेज आहे बाप्पांचा. आणि ही अंगारकी संकष्टी, अंगारकी संकष्टीला मला वाटते खूप ठिकाणी असं आपल्याला बघायला मिळतं मंदिरांमध्ये, हो की नाही, अन्नदानाची हे केलेलं असतं. तर त्या निमित्तानं असू दे किंवा इतर कोणत्याही माध्यमातून असू दे, तुम्ही अन्नदान करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, अन्नदान करा जितकं होईल तितकं आपल्या ऐपतीप्रमाणे. असं नाही आहे की तुम्ही खूप सगळ्या गोष्टी करा, पण ते दान केलेलं ना या हाताचं या हाताला कळलं पाहिजे. दिखावा दाखवणं, फोटो, सेल्फी आणि मी हे केलं हा शब्द मनामध्ये कुठंही नसावा, इगो नसावा, अहंकार नसावा. ती आपण जे देतो हे काही कर्माचं आपल्या देणं असतं, मागच्या जन्मीचं, पूर्वजन्मीचं असेल, या जन्मीचं असेल, काहीतरी आपण देणं लागत असतो आणि ते आपण देत असतो आणि काही आपण वेगळं करत नाही आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा कुठलाही मनामध्ये अहंकार मीपणा नाही आहे. तर अगदी समर्पित होऊन करा, जे करताय ते अगदी प्रेमाने करा, मायेने करा. जसं आपल्या लेकराला आपण आनंदाने कसं खाऊ घालतो किंवा बाहेर गेलो एखादी वस्तू आणतो, अन्न काही पण खायला आणतो, काही देतो, तसंच आपण इतरांना देतोय. ह्या भावनेने तुम्ही इथं अन्नदान करायचंय आणि हे तुम्हाला सांगितलं जाते. जर संकष्टी दिवशी तुम्ही करा किंवा इतर वेळी तुम्ही करा, जिथं खरंच गरज आहे तिथं करायची आहे तिथं करा, मंदिरांमध्ये करा, पण अन्नदान तुम्हाला करायचं आहे. तुमच्या हातून केलेलं अन्नदान हे तुमचं जे जे पूर्वजन्माचं जे कर्म आहे किंवा काही असे कर्म जे चालत आलेले आहे त्याची सायकल कट करण्यासाठी हे तुम्हाला खूप पॉझिटिव्ह हे देणार आहे इफेक्ट, तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल करणारा ठरेल. आणि त्यामुळे तुमचा जो पूर्वजांचं जरी काही हे असेल तरीसुद्धा ते हील होण्यासाठी मदत होईल. आणि तुम्हाला पुढं म्हणजे मुलांच्या शिक्षणात असेल किंवा तुमच्या फॅमिली लाईफमध्ये असेल, फॅमिली लाईफ काही डिस्टर्ब असेल, हेल्थ जे काही असेल तर त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप ते काम करेल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला हा मेसेज दिला जातो की तुम्ही ते करू शकता. घरामध्ये तुमच्या हत्तीचं पूजन करायचं आहे. आता संक्रांत येते, बरोबर आहे. मग ह्या संक्रांती दरम्यान असेल तर यावेळेस तुम्ही संक्रांतीच्या वेळेस जर घरामध्ये हत्ती तुमच्या असतील तर ठीकच आहे, आणि नसेल तरी तुम्ही हत्तीचं पूजन करावं, देवघरात करा. तुम्हाला जिथं त्यांना असं वाटतंय की बाबा हा इथं हे स्थापन केलं पाहिजे, तिथं तुम्ही ते हत्तीचं पूजन करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. हत्ती हा बघा संक्रांतीला आपण एकमेकांना देतो सुद्धा, होय की नाही. जर तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल, तुमच्या घराची इच्छा असेल किंवा तुम्हाला कोणताही बिझनेस सुरू करायचा असेल, कोणती प्रॉपर्टी तुमची असेल किंवा अशा काही गोष्टी आहेत, मुलांचं शिक्षण असेल, बाहेर शिक्षणासाठी त्यांचं म्हणजे कोणत्याही तुमची जर इच्छा आहे आणि ती पूर्ण होताना काही अडचणी येत आहेत तर त्या सगळ्या दूर होतात हे हत्तीचं पूजन केल्यामुळं. आणि घरातली नकारात्मकताही दूर होते आणि आयुष्यामध्ये एक लय मिळते, लय. तर ह्या सगळ्यासाठी तुम्हाला हत्तीचं पूजन करायचं आहे तुमच्या घरामध्ये. आता या संक्रांतीपासून तुम्ही हे करू शकता आणि हा मेसेज तुमच्यासाठी दिला जातोय की घरात हत्तीचं पूजन करा आणि हे पूजन तुम्हाला तुमचं मुलाधार सुद्धा हे होईल, बॅलन्स होईल. आणि मुलाधार बॅलन्स झाल्यामुळं तुमचा जो फायनान्शियल जो काही प्रॉब्लेम आहे ना तो सगळा निघून जाईल. वरदान धनलक्ष्मीचं आकर्षण म्हणजे हत्ती, आणि ते तुम्ही आकर्षित करताय म्हणून तुमच्यासाठी बघा संक्रांतीच्या अगोदर हा मेसेज आला तुम्हाला देण्यासाठी. तर ज्यांच्याशी कनेक्ट होते त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगायचं, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करायचं आणि इतरांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करायचं, जेणेकरून त्यांनाही आपण एक चांगला मार्ग दाखवतोय आणि त्या मार्ग दाखवण्यासाठी तुम्ही एक माध्यम बनू शकता. तर इतरांपर्यंत हे व्हिडिओ शेअरही नक्की करा आणि हे हत्तीचं पूजन तुम्ही नक्की करू शकता. तर हे करण्यासाठी करू शकता नाही, तुम्ही नक्की करायचं आणि जर करत असाल तर छानच आहे. तर त्यासाठी तुम्हाला हे सांगितलं जात आहे. मला वाटते दोन आहेत कार्ड्स त्याच्यामध्ये.
ही दोन कार्ड्स आणि खूप छान आहेत. मी तुम्हाला खूप त्याचं विश्लेषण छान करून सांगणार आहे. हृदयावर ओझं ठेवू नका. जे तुम्हाला बोलायचंय, सांगायचंय ते सांगा. हृदयावर दडपण ठेवू नका, कोणतं तरी ओझं ठेवू नका. मला कुणाला काहीतरी सांगायचं आहे, काहीतरी बोलायचं आहे, काहीतरी अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला इतरांपर्यंत पोहोचवता येत नाहीत, बोलता येत नाहीत, स्वतःशी बोलता येत नाही. स्वतःला तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे, बोलायचं आहे किंवा नवीन काहीतरी, नवीन कशासाठी तरी तुम्हाला कशामध्ये पण तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे, तुम्हाला बोलायचं आहे किंवा तुमच्या स्वतःच्या स्वतःवर तुम्ही जे प्रेम करताय किंवा स्वतःच्या आयुष्याबद्दल एखादा निर्णय तुम्ही घेतला असेल, मुलांसाठी असेल, तुमच्या फॅमिलीसाठी असेल, कशासाठी तुम्ही जर एखादा निर्णय घेतलेला असेल तर तो निर्णय अंमलात आणण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमच्या पार्टनरशी बोलायचं असेल, तुम्हाला तुमच्या फॅमिलीशी बोलायचं असेल, जर तुम्ही आईवडिलांपासून वेगळे असाल तर तुम्हाला आईवडिलांपर्यंत तुमचा मेसेज पोहोचवायचा असेल, बोलायचं असेल तर तुम्ही बोला. हृदयावर बर्डन ठेवू नका, मुलांशी बोला. ज्या गोष्टी तुम्हाला खरंच तुम्हाला काही सांगण्याचं म्हणजे जे काही असेल ते अगदी प्रेमाने तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा, बोला, स्पष्ट बोला, खरं बोला. कारण सत्याचा आवाज हा नेहमी नवीन मार्ग दाखवणारा असतो, तुम्हाला तुमच्या स्तरावर उंच करणारा असा असतो, एक हृदय मोकळं करणारा असा असतो. आणि म्हणून तुम्हाला इथं सांगितले, जे बोलायचंय ते बोला, हृदयावर भार ठेवू नका, अडकवून ठेवू नका, थांबवू नका. मग कुणाला काय वाटेल, मी हे बोलल्यामुळे, मी हे विचारल्यामुळे, हे मी सांगितल्यामुळे समोरचा माझ्याबद्दल काहीतरी चुकीचा अर्थ काढेल किंवा चुकीचं त्याला वाटेल, ह्या गोष्टीचा विचार न करता तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोला. तुम्ही त्यामागचा उद्देश जर चांगला असेल तर ते नक्कीच समोरचा जो ऐकणारा आहे तो अगदी नक्की ऐकणार. आणि असेच जर व्यक्ती तुमच्या आयुष्यात नसेल, नाही आहे की तुम्हाला त्याच्याशी शेअर नाही करू शकत तुम्ही त्या गोष्टी, तर साक्षात परमेश्वराशी तुम्ही या गोष्टी तुमच्या शेअर करू शकता, तुम्ही बोलू शकता. हा मेसेज तेवढ्यासाठीच आलाय की तुम्ही परमेश्वराशी बोला, तुम्ही निदान लिहून काढा. जर तुम्हाला नाही बोलता येत नाही तर तुम्ही लिहून काढा तुम्हाला काय काय बोलायचं आहे, तुमच्या हृदयात काय साठलंय. अगदी खूप वर्षापासूनच बरेच गोष्टी अशा असतात ज्या आपण साठवून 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 ठेवलेल्या असतात आणि त्या बोलत नाही, ते साचतं, त्याचा त्रास होतो आणि त्याचा इफेक्ट सगळीकडेच व्हायला लागतो, कारण ते हीलच झालेल्या नसतात, निघालेल्याच नसतात. जर निघालंच नाही आहे, जर आपण कसं बघा एखादा नवीन हे आला, आपण आठवड्याला असेल, 15 दिवसाला असेल, 4 दिवसांनी आपलं घर स्वच्छ करतो सगळं, हे की नाही, घर स्वच्छ करतो, पडदे काढतो, जाळी हे ते म्हणजे असं आपण हे करत असतो. तसंच हे आहे, हे पण तसंच आहे. जर आपण सगळं हे करत असतो पण आपण स्वतःला विसरतो या सगळ्यामध्ये, आणि स्वतःचं मन, बुद्धी, आत्मा हे अलाइन करण्यासाठी, एका सरळ रेषेत येण्यासाठी आणि त्यांचे विचार जे पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला पण क्लीन स्वतःला आतून करायला लागतं. आणि हा क्लीननेस जो आहे हा तुम्हाला करायचा आहे हृदयावरचा.
हृदयात साठले सगळं, जाळी जळमटं सगळं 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 साठवून ठेवलंय. अगदी जे विचार ज्याचा काहीही अर्थ नाही आहे, जो तुमच्या आयुष्यात फक्त तुम्हाला थांबवेल, जो तुम्हाला पुढे नेणारच नाही आहे, तुमच्या कामामध्ये अडथळे आणेल, तुम्हाला पॉझिटिव्ह ठेवणारच नाही आहे, तुमच्या हेल्थवर परिणाम करेल, अशा गोष्टींना हृदयात साठवून ठेवण्याची काही गरजच नाही आहे. का साठवून ठेवायचं? हे हील करायला लागेल. तर हे हील करत असताना म्हणूनच हा हिलिंग हेच तुम्हाला सांगितलं जाते. तुम्ही लिहा किंवा परमेश्वराशी तुम्ही बोला तर तुमची खूप मोठी हिलिंग इथं होऊ शकते. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. आणि दुसरंच कार्ड आहे जे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून एकदम दोन कार्ड्स हे निघालेले आहेत. तर ही दोन्ही कार्ड्स असे आहेत बघा. आयुष्याचं पान लिहिताना खोडरबरची आवश्यकता आहे, व्हाईटनर लावण्यापेक्षा खोडून टाकावं. हा छान आहे की नाही मेसेज? सांगा बरं. आपण व्हाईटनर लावतो, आपण एखादं काहीही लिहित असतो, तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही गृहिणी असाल, कुणी जे ज्यांच्यापर्यंत हा मेसेज म्हणतो, ज्यांना खरंच बदलाची गरज आहे, बदलायचं आहे, ज्यांच्यात सकारात्मकता प्रवेश करणार आहे आणि धनलक्ष्मींचं आगमन आहे, त्यांच्यापर्यंतच हा खरं तर हा मेसेज पोहोचणार आहे. आणि हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर कशी वाटली रिडिंग मला नक्की सांगायचं कमेंट करून, आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. तर हे काय खूप महत्त्वाचा हा मेसेज आहे की पान लिहिताना खोडरबर फोडायचं, पूर्ण फोडून टाकायचं सगळं. बघा, व्हाईटनर लावला की पुन्हा एकदा आपल्याला ते व्हाईटनर मी का लावलेलं आहे, का व्हाईटनर लावला आहे, त्याच्याखाली मी काय लिहिलं होतं याचं सुद्धा मनामध्ये हे लागतं. आपण व्हाईटनर लावतो पण ते तशी सवय लागत जाते आपल्याला की हा व्हाईटनर लावला, इथं व्हाईटनर लावला, तिथं व्हाईटनर लावला, आणि ते खोडायचं, त्याच्यावर व्हाईटनर लावायचं आणि पुढं जायचं, अशी आपल्याला सवय लागलेली असते. आयुष्यात तसंच आहे बघा. एखाद्या व्यक्तीने आपल्याला दुखवलं, मग ती घरची असू दे, बाहेरची असू दे, किंवा आणि कुणीही असू दे, मित्रमैत्रिणी असू दे, कुणीही असू दे, हे आपल्याला आपण मनामध्ये त्याच्याबद्दल एक खुन्नस घालून ठेवतो किंवा राग घालून ठेवतो. त्यांना माझ्याबरोबर असं केलं, त्यांना माझ्याबरोबर तसं केलं, तो मला असं म्हणला, ती मला तसं म्हणली. ह्या गोष्टी अशा साचवून ठेवतो की ज्याचा आयुष्यावर काही उपयोग नाही आहे, जो फक्त थांबवणार आहे, प्रगती थांबवणार आहे, उत्साह थांबवणार आहे, आनंद थांबवणार आहे, तुम्ही स्वतःवरचं प्रेम करायचं थांबवणार आहे, तुमची प्रगती थांबवणार आहे. मग ह्या थांबवणाऱ्या गोष्टी आयुष्यात ठेवायच्याच कशाला, बरोबर आहे का? हे या थांबवणाऱ्या गोष्टी आयुष्यात ठेवायच्याच नाही आहेत, आपल्याला पुसून टाकायच्या आहेत, संपवायच्या आहेत. मग संपवायचं आहे तर खोडून टाका, खोडून टाका ना, संपवा, तिथं परत जायचं नाही, रिटर्न नाही आहे. माफ करा, कारण आपल्याला अध्यात्म काहीच शिकवतं, एक तर स्वीकारा किंवा माफ करा, सोडून द्या. नाही, माफी करणं खूप मोठं असतं, खूप मोठं मन असते, खूप मोठं हृदय पाहिजे त्याला माफ करायला, आणि ते तुमच्याकडं आहे म्हणूनच तुम्हाला मेसेज दिला जातोय, माफ करा, सोडून द्या आणि माफ करून आयुष्याची एक नवीन सुरुवात करा. तुमच्याही आणि ज्याला तुम्ही माफ करताय त्याच्याही आयुष्याची नवीन सुरुवात होण्यास तुम्ही त्याच्यासाठी माध्यम ठरता किंवा तुम्ही त्याच्यासाठी हे करता परमेश्वर. आणि याचे आशीर्वाद खूप मोठे असतात. जेव्हा जेव्हा खरं आपल्याला गरज असते, परमेश्वरानं आता आपल्याला साथ दिली पाहिजे, आपण त्यांना आपल्या जवळ राहिलं पाहिजे किंवा आपल्याला तो आपल्या बरोबर पाहिजे, त्यावेळेला लक्षात घ्या ती खरी वेळ असते परमेश्वर तुम्हाला साथ देणं, की त्याच वेळी परमेश्वर तुमच्या बरोबर उभं राहतो. ज्या वेळेला तुम्ही माफ करता इतरांना, कितीही मोठा गुन्हा असू दे, कितीही मोठं हे असू दे, कारण त्याला कुठे ना कुठे आपणही स्वतः आपणही जबाबदार राहतो. तर दोन व्यक्ती असतील तर त्या एकाच व्यक्तीमुळे सगळी चूक होत असते का? नाही. त्याच्यासाठी ते करण्यासाठी तुम्हीही कुठंतरी त्याला जबाबदार राहता, आपणही कुठंतरी जबाबदार राहतो. सॉरी म्हणा, तुमचं चुकलं असेल सॉरी म्हणा. आणि तुम्ही जर खरंच इतरांकडून तुम्हाला काही मिळालं असेल तर thank you म्हणा आणि सोडून द्या. पण हे खोडरबर आयुष्यात असणं गरजेचं आहे. खोडरबर असणं आयुष्यात खरंच गरजेचं आहे. खोडून टाका, विसरून टाका, पुसून टाका आणि परत त्या ह्याच्यातनं हे करू नका, अडकून जाऊ नका. स्वतःला अडकवताय तुम्ही त्यात, स्वतःमध्ये स्वतःला त्याच्यामध्ये गुंतवून टाकताय, अडकवून टाकताय. मग त्या विचारांमध्ये, त्याच एनर्जीमध्ये तेच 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 तेच. आपण बरेच वेळा म्हणतो माझं आयुष्य एकसारखंच चाललंय, परत तेच, परत तेच, परत तेच, नवीन काहीच नाही. म्हणजे नवीन सुरुवात करण्यासाठी आपल्याला काही तर फोडून टाकलं पाहिजे, कोणाला तरी माफ केलं पाहिजे. माफ केल्याशिवाय तर नवीन चालू होणार नाही आहे. मग हे माफ करणं आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला म्हणून इथं सांगितलं जाते की तुम्ही माफ करा. आणि म्हणून हा खोडरबरचा आयुष्यात खूप उपयोग आहे, हे तुम्हाला करायला सांगितलं जाते. रीडिंग कशी वाटली नक्की मला सांगायचं आणि कमेंट नक्की करायच्या, कारण तुमच्या कमेंट पण छान असतात. हाय इथं जर तुम्ही लाईक केल्यानंतर तर ते थोडंसं बाजूला सारून तुम्ही कमेंट बॉक्स ओपन होतो, कमेंट नक्की करा, कारण तुमची एनर्जी कुठपर्यंत आले हे माझ्यापर्यंत येतं आणि मला त्याप्रमाणे रिडिंग्सही होतात, कारण सबस्क्रायबर्सची एनर्जी असते. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटायचं असेल छान छान रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.